आपल्याला आज चॅलेंज आहे की तिथल्या तिथे एक मच्छी पकडायची आणि ती तिथेच फ्राय करून खायची. बघूया आजचं चॅलेंज आपलं पूर्ण होतंय का नाही. केली बघा, नशीब आपल्याला त्या आदिवासी बांधव भेटले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे. आज मित्रांनो असणार आहे ती म्हणजे समुद्रामध्ये जाऊन पारंपरिक पद्धतीने मासेमारी करण्याचा व्हिडिओ असणार आहे. आणि आपण जाणार आहोत ते म्हणजे आज आपल्या गटाकावर. बऱ्याच दिवसानंतर, बहुतेक दिवसानंतर नाही, बऱ्याच महिन्यानंतर आपला हा गटकावरचा व्हिडिओ शूट होतोय. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करतोय. वाजलेत ते म्हणजे सकाळचे नऊ वाजलेत. गटाक आहे ना तो एकट्याने वरून हळूहळू हळूहळू खेचत आणलाय आणि आता पाण्याला भरती लागणार आहे थोड्याच वेळात. आणि आज मी माझ्यासोबत काय काय घेऊन जाणार आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आजचा. हे बघा मित्रांनो, एक बॅग घेऊन चाललोय आणि या बॅगमध्ये काय काय आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. पाणी भरायला अजून दहा पंधरा मिनिटं जातील. ही तर माझी बॅग आहे, याच्यात सर्व बॅटरी वगैरे आहे कॅमेऱ्याची, एक पाणी बॉटल. त्याच्यानंतर ह्या पिशवीमध्ये घेतलेत ते म्हणजे तीन बंडल घेतलेत अशा प्रकारे. हे बघा, तीन गलींसाठी तीन बंडल. आणि जर आपली गल वगैरे तुटली तर एक्स्ट्रा गल घेतलेत ते पण बांधून. आणि हा बघा घेतलाय तो म्हणजे सोबत पॅन घेतलाय आणि स्टोव घेतलाय. चला, जी काही मच्छी भेटेल ना ती आपल्याला आता फ्राय करून खायची आहे तिथल्या तिथेच.
बाकी काय नाही सामान घेतलं, एवढंच. खाय पियाच्या काहीच गोष्टी घेतल्यात नाही. आपल्याला आज चॅलेंज आहे की तिथल्या तिथे एक मच्छी पकडायची आणि ती तिथेच फ्राय करून खायची. बघूया आजचं चॅलेंज आपलं पूर्ण होतंय का नाही. मच्छी भेटेल की नाही माहिती नाही, कारण की पहिलाच दिवस आहे आज आणि बऱ्याच दिवसानंतर चाललोय मासेमारीला, ते पण एकटा. चला, पूर्ण पाण्याला भरती आली आणि आपल्या गटकापर्यंत पाणी पोचलंय. थोडं पाच मिनटं आता वेट करू आपण आणि त्याच्यानंतर आपण या लाटातून असे असे जाणार होते म्हणजे खोल समुद्रामध्ये. फक्त मित्रांनो एक पाण्याची बॉटल घेतली, खायचं प्यायचं काहीच घेतलं नाही. किती वेळ जाईल सांगता येत नाही. आपल्याला जेवढ्यात लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर आपल्याला मच्छी पकडायची आहे आणि ती तिथेच स्टोवर मस्तपैकी फ्राय करून खायची आहे. चला, भरत चाललंय, भरत चाललंय, पाणी भरत चाललंय. हा आहे तो म्हणजे आपला गटाक. हा बघा मित्रांनो, पूर्णपणे थर्माकोलचा गटाक आहे हा. आणि हा वल्ला घेतला एक आणि एक बॅग. चला, थोडं पाणी इथपर्यंत आलं ना की आपण गटाक आहे ना तो पाण्यामध्ये ढकलू, गोप्रो माउंट करू डोक्याला आणि त्याच्यानंतर तुम्ही नजारा बघा. चला एन्जॉय करा व्हिडिओ. गोप्रो माउंट केलाय, कॅप घालतो, बराच ऊन आहे. आणि आपण सोबत घेतलाय तो म्हणजे एक घटा घेतला. हा बघा, घटा कशाला, तर खोल पाण्यामध्ये गेल्यानंतर आपला घटा काय ना तो स्टेबल राहिला पाहिजे. सो घटा इथे उचलून ठेवतो. आणि ही बघा रस्सी, पाच सहा वाव लांब रस्सी आहे. चला रेडी मित्रांनो, आता निघतोय ते म्हणजे आपण खोल समुद्राकडे. लाटा भरपूर कमी आहेत आता, त्याच्यामुळे जायला काय वाटणार नाही. ही जी पाण्याची वाल आहे ना त्याच्यातून आपल्याला गटाक ढकलत ढकलत न्यायला लागेल. आपल्या बॅगेमध्ये भिजण्यासारखं काहीच नाही, फक्त एक गोप्रोची एक्स्ट्रा बॅटरी आहे बस. आजूबाजूला सर्व खडक आहेत मित्रांनो आणि एकदम धारदार खडक आहेत, इथे पाय कापला जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला कमरेभर पाण्यात गटाक ढकलत न्यायला लागेल. एकदा का पुढे पोचलो ना की मी गटकावर चढतो आणि वल्ला मारत मारत गटाक चालवतो. जाऊ दे पुढे, जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया.
एक लाट आहे मित्रांनो, एक लाट आहे, मजबूत आहे. जाऊ दे अजून पुढे जरा. लाटांच्या पुढे गेल्याशिवाय आपण घटकावर चढणार नाही, नाहीतर लाटा परत आपल्याला किनाऱ्यावर ढकलतील. ही बघा बॅग भिजली मित्रांनो, पूर्ण बॅग भिजली. चला आता चढतो घटकावर, टाइमपास नको. एकदा का लाटांच्या पुढे सटकलो ना काय मग टेन्शन नाही. वल्लव रे नाकवा हो वल्लव रे रामा, हे वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा. चला मित्रांनो सुरुवात करूया. चला मित्रांनो सुरुवात करूया ती म्हणजे आता फिशिंगला. पहिलाच आपला हत्यार काढू दे. ही बघा मोठी गल आणली आणि या गलीला लावण्यासाठी चारा बघा काय आपल्याजवळ, बांगडा आहे मित्रांनो, बांगडा. तर बांगडा कापूया आणि बांगड्याचा मधला जो घास आहे ना तो आपण वापरूया. हा बघा मस्तपैकी मासाचा घास आहे, त्याला अशा प्रकारे गलीला लावूया आणि पाण्यामध्ये सोडून देऊया. याला कुठल्याही प्रकारचा वेट नाही मित्रांनो, असाच आपण सोडून देणार आहोत, जवळच एकदम. बस गेला घास आपला पाण्यामध्ये. बघूया बांगड्याच्या घासाला आपल्याला गोबरा वगैरे लागतो का नाही. हे बघा दुसरा पाक्याचा धागा काढून ठेवतो, हा पण गेला पाण्यामध्ये.
आणि पहिली गरी खेचली मित्रांनो, दहा पंधरा मिनटं वेट केला. हा बघा पहिला घास खाल्लाय कुठल्या तरी माशाने, पण समजलंच नाही कधी खाल्ला. आता आपण ट्राय करतो ते म्हणजे बागऱ्याचा डोलूक, बांगडा माशाचा डोलूक आहे ना, तो ट्राय करूया. चला आता डोलूक ट्राय करतो बांगडा माशाचा. दुसरी आपली गल उचलून बघू हा खाल्लाय की नाही. हा नाही खाल्लाय, हा तसाच आहे. ऊन एवढा कडक तापलाय ना मित्रांनो, एकदम खतरनाक. येऊन अर्धा तास झाला असेल पण एक सुद्धा मासली आपल्याला लागली नाही. एक दोन बाईट होते फक्त, बाकी काय नाही. आणि ताण पण भरपूर लागली. एक ना एक तरी मासली आपल्याला पकडूनच जायचं आहे मित्रांनो. आणि आता पाण्याला पण भरती लागली, सो त्या बाजूला ना मोठ्या मोठ्या लाटा उचलतात. काही पण झालं तरी आपला गटाक त्या साईडला गेला नाही पाहिजे, नाहीतर आपण उलटे होऊ. आणि इथे पण लक्ष द्यायला लागते, कारण की इथे कारण की इथनं पण मोठ्या मोठ्या लाटा मध्येच येतात अचानक. जेव्हा लाटा येतात तेव्हा आपल्याला गटाक सरळ करायला लागतो, सगळ्या गोष्टी आपल्याला हँडल करायला लागतात. एकटाच आहे त्याच्यामुळे पूर्ण फोकस आपल्याला फिशिंगवर देता येत नाही. लाटा बघायला लागतात, गटाक हलतंय डुलतंय ते पण बघायला लागते. आपलं सामान, आपली फाट पण आपल्या हातातून गेली नाही पाहिजे, नाही तर आपल्याला किनाऱ्यावर जायला दोन तीन तास लागतील नक्की. काय माहीत कसा व्हिडिओ होईल, आता मच्छी लागेल की नाही काय सांगता येत नाही, पण जसा व्हिडिओ शूट होईल तसा मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओ कसा वाटतोय तो कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला अगोदरच्या जागेवर मच्छी भेटली नाही, अर्धा तास घालवला आपण तिथे. आता थोड्या अजून आतमध्ये चाललोय आपण, कारण की जवळ आता लाटा मारायला लागल्यात. अचानक लाट येते, समजून नाही जात. आपलं लक्ष असतो ते म्हणजे मच्छी पकडण्याकडे, आणि लाटांजवळ लक्ष नाही जात, त्याच्यामुळे आपला गटाक इथे पाण्यामध्ये उलटा होऊ शकतो. आता मी तुम्हाला उभा राहून दाखवतो की आपण किती आतमध्ये आलोय. हे बघा किनारा बघा किती लांब आहे. तरी आता अर्धा तास लागेल आपल्याला इथून वल्ला मारत जायला जास्त. मगाशी आपण तिथे होतो पाच मिनटं जवळ, आणि आता थोडे अजून आतमध्ये आलोय.
आणि नजारा बघा मित्रांनो, पाणी एकदम शांत झालंय. म्हणजे लांबचं पाणी शांत दिसते, पण जवळचं किनाऱ्याजवळचं खडकांजवळ जिथे आपल्याला फिशिंग करायची होती ना मेन, तिथे मेन समुद्र खवळला आहे. म्हणजे तिथे मोठे मोठे खडक असतात आणि तिथे लाटा जास्त उसलतात. तर आपण इथे शांत पाण्यात आलो आहे. शांत पाण्यात मच्छी भेटण्याचे चान्सेस तर नाही, तरी आपण इथे ट्राय करू, कारण की आपल्याला इथे कुठल्याही प्रकारची रिस्क नाही. तिथे रिस्क आहे, भरपूर रिस्क आहे. जर चुकून एखादी लाट आली ना आपल्या गटकावर, तर आपला गटाक पूर्ण उलटा आपल्या सामानासोबत आणि आपल्याला पण लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण जवळ फिशिंग न करता इथे लांब आलो आहे. आणि इथे आदिवासी लोकं पण गटाक घेऊन इथे मासेमारी करतात, तर त्यानंतर त्यांच्याजवळ पण जाऊ, त्यांना काय मच्छी भेटली ती दाखवू. यांना काय मच्छी आहे विचारू आता. सोलटाना मांडलेले हो जवळ, हिसका आहे रे जाम, घरीला आलेलो. लाटा मारतात ना जवळ,
हे बघ सोलट, हे बघ.
एवढेच आहेत,
एवढे दोन दोन का तीन आहे.
टाकाय सर.
काय कॅमेरा लावला का काय?
हो चला. हम्म इथंच टाकतंय ना कुठे? त्यांना पण काय नाही मच्छी. त्यांच्याजवळ ना मांदेली घेतली ती बघा. जर आपल्याला कायच नाही भेटला तर मांदेली आहेत आणि ढोमी आहे ती बघा. सात आठ मांदेली आहेत आणि दोन तीन ढोमी आहेत. हीच फ्राय करून खाऊ आपण. सकाळी नऊ वाजता निघालो होतो, आता वाजले ते म्हणजे पावणे बारा आणि सूर्य पूर्ण डोक्यावर आलाय मित्रांनो, भरपूर ऊन लागते. आदिवासी बांधव भेटले होते, आपल्याच गावातले आहेत ते, मासेमारी करण्यासाठी आपल्या घरासमोरच येत असतात. त्यांच्याजवळ ना मांदेली घेतली ती बघा, मांदेली घेतली त्यांच्याजवळ ना. आता काय करतो, दोन गली आहेत ना आपल्या, त्यांना चारा लावून ते फेकून देतो पाण्यामध्ये, आणि ते पाण्यामध्ये आहेत तोपर्यंत मांदेली साफ करतो आणि मांदेली आपण खाऊन घेऊ. स्टोव वगैरे सर्व आणलं आहे, कारण की भूक पण लागली आपल्याला. मच्छी भेटेल तेव्हा भेटेल, आपण का उपाशी नाही राहू शकत. काहीतरी जुगाड केलं आहे आपण. चला आता पहिले तर त्यांचे घास चेंज करू. आणि गटकावर फिशिंगला आलो आणि आठवण आली ते म्हणजे आपल्या शैबाज भावाची. शैबाज भावा व्हिडिओ बघत असशील साऊथ आफ्रिकावरून, तर एक भावासाठी कमेंट होऊन जाऊ दे, कुठले दिवस आठवले ते सांग तुला. चला आज आपण घास चेंज करून घेऊ आपण.
चाकू कुठे गेला? ए मुठ्या आला, मुठ्या. हा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, याला सोडून देऊ. हा काय आता खाऊ पण शकत नाही आपण. चलो, आपण घरूनच मसाले आणले ते बघा. मसाले, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, हे सर्व एका डब्यामध्ये आपण मिक्स करून ठेवले. तर याच्यातला थोडासा वापरू आता, बस झाला. आणि पूर्ण असा मिक्स करून घेऊ. हे बघा, सुंदर असा समुद्राचा नजारा. आणि आपण करतोय ते म्हणजे मांदेली फ्राय. म्हणजे मांदेली फ्रायचा मी विचार पण नव्हता केला. आपले आदिवासी बांधव दिसले आणि नेमके त्यांच्याजवळ मांदेली होती. आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेबारा वाजलेत मित्रांनो, आणि भूक पण लागली. तर आपल्याला मच्छी भेटायची आपण वाट बघू शकत नाही, भुकेलं तर राहू शकत नाही. तो लावून घेऊ. आता तुम्ही बोलत असाल थर्माकोलच्या घटकावर आग लावतोय, त्यासाठी आपण हे बघा चॉपबोर्ड आणलाय. चॉपबोर्डच्या वरती आपण गॅस ठेवू, त्याच्याने काय होणार, खाली हीट मारणार नाही. आणि ही बॉटल आहे ना पूर्णपणे थंड पडते, ज्यांनी वापरलं आहे ना त्यांना माहीत असेल. ऑइल ओतून घेऊ आता, लगेच गरम झाला बघा. आपला गटाक क्रॉस आहे, त्याच्यामुळे ऑइल सर्व एक बाजूला चाललंय. तेल गरम झालं मित्रांनो, याच्यामध्ये आता मांदेली सोडू. हा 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 काय आवाज आहे बघा, एक नंबर. एका टायमालाच सगळी टाकून घेऊ. आवाज बघा मित्रांनो, काय आवाज बघा. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी मांदेली आणि ढोमी फ्राय होतात एकदम कुरकुरीत. एवढी हवा आहे तरी आपला गॅस पेटतोय, एकदम खतरनाक.
आता पलटी करून घेऊ सर्व मांदेली. तेलातून बाहेर काढू द्या आधी. हे बघा, गॅस बंद केलाय आणि आता सर्व मांदेली आहेत ना ती मस्तपैकी कुरकुरीत फ्राय झालीत एकदम एकदम ताजी ताजी मांदेली. हे बघा, खतरनाक. हे बघा मित्रांनो, मांदेली रेडी आहेत एकदम. सगळ्यात अगोदर तर तवा मस्तपैकी पाण्यात धुवून थंड करून ठेवतो, नाही ते माझ्याच टेकेल, नंतर आपण भेटूया. थांबा. तर मित्रांनो आपले दोन घास आहेत ते अजून पाण्यामध्ये आहेत. काय मच्छी लागेल सांगता येत नाही, सर्व नशिबाचा खेळ आहे. तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊया. ताजी ताजी मांदेली हे बघा कुरकुरीत. पावणे एक वाजले, पावणे एक. नाश्ता करू, अजून एक दोन तास थांबू, जर काय नाही भेटलं तर घरी जाऊ, कारण की दुपारचं ऊन भरपूर लागते. या तुम्ही पण नाश्ता करायला. खायला बसलो ना काय काय नाही काहीतरी हालचाल होते तिथे, काहीतरी हालचाल झाली, काहीतरी झाली. छोटी मच्छी खाते. आता कॅमेऱ्याची बॅटरी आहे कमी. आला आला काहीतरी आला मित्रांनो नक्की. इचोंड आला हा बघा, लाईव्ह आला एकदम खतरनाक. याला जर खाली सोडला ना तर तो सगळी जाली गुंतवून टाकल.
हा बघा मित्रांनो, इचोंड सापासारखा दिसणारा मासा आहे. म्हणजे तुम्ही वाम बघितले असेल, वाम किलीस, त्याच्यातलाच हा प्रकार आहे इचोंड, इचोंड मासा. ओ पडला, व्हिडिओच्या नादात गेला, शिकार गई हातसे. मस्त मोठ्या साईजचा इचोंड लागला होता मित्रांनो, व्हिडिओच्या नादात गेला हातातून. जर तो आला असता ना मस्तपैकी तर त्याला पण फ्राय करून खाला असता आपण. जाऊ दे चला, राहिलेला नाश्ता आहे तो संपवून घेऊ आपण, त्याच्यानंतर बघू काय करायचा विचार करू. या मांदेली खायला. आणि तो जो तुम्हाला मी इचोंड मासा दाखवला ना मित्रांनो, तो मासा काय खातो, पाण्यातील जे छोटे छोटे मासे असतात ना, छोटी चिंबोरी बोला, मांदेली, बोंबील, या सर्व माशांची शिकार करतो तो इचोंड मासा. वाम तर तुम्ही खाल्लीच असेल, वामीचाच हा थोडासा वेगळा प्रकार आहे, वाम, इचोंड, किलीस. तर चला मित्रांनो, अडीच वाजायला आलेत आणि आता आपण चाललोय ते म्हणजे किनाऱ्यावर, कारण की समुद्रामध्ये असल्यावर भरपूर भूक लागते आणि जास्त वेळ पण आपण थांबू शकत नाही, कारण की आपल्याजवळ पाण्याची बॉटल एकच होती, ती पण संपली. बघू जाता जाता तिथे एक दोन ट्राय करू, जर काय मासली भेटली तर, नाहीतर सरळ घरचा रस्ता धरू. आज मित्रांनो उपाशी राहायची वेळ आली असती, नशीब आपल्याला त्या आदिवासी बांधव भेटलेत आणि मांदेली दिली, आपला नाश्ता झाला बारा वाजेपर्यंत. आणि आपल्याला एक इचोंड मासा पण सापडता सापडता राहिलेला, म्हणजे सापडलेला, घटकामध्ये पण आलेला, पण व्हिडिओच्या चक्करमध्ये ना तो सुटला गलीतून आणि परत पाण्यात गेला. चला आता डायरेक्ट किनाऱ्यावर गेल्यावर भेटू. किनाऱ्यावरचा तुम्ही थरार बघा आता, लाटा काय असतील, मला तर गटाक सोडून द्यायला लागेल. चला आता किनाऱ्याच्या एकदम जवळ पोचलोय मित्रांनो. या बाजूला पूर्ण लाटा मारतायत आणि या बाजूला पण मोठ्या मोठ्या लाटा मारतायत. फक्त आपल्याला समोर दिसतोय ना तो बीच आहे पार्किंगला, त्याच बीचवर आपल्याला बरोबर आपला गटाक आहे ना तो पार्किंगसाठी न्यायचा आहे. जर थोडा तरी आजूबाजूला झाला ना तर आपला गटाक पलटी होऊ शकतो आणि खाली खडक आहे, तो खडक आपल्याला लागू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला सांभाळून जायला लागेल, पूर्ण लक्ष लाटांवर ठेवावं लागेल. आपला गटाक क्रॉस नाही झाला पाहिजे बस. ही बघा, ही बघा मागून लाट आली, ही आपल्याला बरोबर किनाऱ्यावर नेईल. चला काय टेन्शन नाही घ्यायचा, जाऊ दे. अजून एक लाट आली ना तर आपण डायरेक्ट किनाऱ्यावर, पण जर चुकीची लाट फुटली तर आपण खडकात. ही बघा लाट आली, ओ आता मला उतरायला लागेल. उतरलोय घटकाच्या खाली आणि सेफ झोनमध्ये पोचलोय. थोडासाच अंतर बाकी आहे. हे बघा, ही बघा किती मोठी लाट आली. आता घटक सोडून द्यायला लागेल आपल्याला. जाऊ दे, घटक बरोबर किनाऱ्यावर जाईल आता. एकदम परफेक्ट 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 पार्किंग. एकदम खतरनाक आलो मित्रांनो. आजूबाजूला बघितलात ना, हा माझी गटाक आपल्याला घेऊ दे, नंतर बोलू. एकदम खतरनाक लाट आली पूर्ण घटकावर. हे बघा मित्रांनो, या खवलत्या लाटातून आपण इथे सुखरूप पार झालोय. आता मी एकटाच आहे. हे घटक आहे ना आपल्याला, ते पूर्णपणे तिथं वरती चढवावं लागणार, नाहीतर भरतीचा तो खाली जाईल परत. हे बघा लाटा बघा कशा घटकाला खाली खेचतायत. आणि मित्रांनो, मच्छी पकडून तुम्हाला दाखवली नाही त्याच्याबद्दल नाराज नका होऊ, मला बोलताना दम लागते वल्ले मारून. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय Agri Koli, take care, bye bye. आणि आता भर दुपारच्या उन्हामध्ये इथे घटकाला हात लावायला पण कोण नाही, तर मला एकट्यालाच असं हल्लो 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 हल्लू करून घटक आहे ना तो वरती न्यायला लागतोय. हा बघा, एकदा ही बाजू, एकदा ती बाजू, एकदा ही बाजू, एकदा ती बाजू.